हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी, मम्मी, पप्पा आणि माझ्या दोन चुलत्या आम्ही आलो आहोत माझ्या मावशीच्या घरी वास्तुशांतीला. तर माझी चुलत मावशी आहे, तर तिच्या घरी आज वास्तुशांतीची पूजा होती. आणि माझ्या मावशीने बघा गेटच्या पूर्ण एंट्रीपासनं पूर्ण घरापर्यंत रांगोळ्या काढल्यात, कारण माझी मावशी एक रांगोळी आर्टिस्ट आहे, रांगोळीचे क्लासेससुद्धा घेते. आणि जर कोणी इंटरेस्टेड असाल तर कमेंट्स करून सांगा, आपल्या कल्याणमध्येच राहणाऱ्यांनी. आणि चला आपण आता तिच्या घरी जाऊया. आणि मी सुद्धा फर्स्ट टाईमच तिच्या घरी आले आहे आणि मला माहीत नाही आहे की कसं घर आहे, तरी मी तुम्हाला सर्वांना तिचं घर दाखवणार आहे आज. आणि आपला व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा घर बघण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर. आणि बघा माझ्या मामाच्या मामे भावाची मुलगी भेटलेली आहे उर्वी, आणि तिने मला आत्तू म्हणून गळ्या मिठी मारली. खूप बरं वाटलं आणि खूप छान वाटतं असं कोणी आत्तू म्हटल्यावरती. तर हे बघा गणेश पूजा होती, गणेश पूजा झालेली आहे. आम्हाला थोडा यायला उशीर झाला आणि पाहुणेसुद्धा आलेले होते, सगळ्यांचं जेवणसुद्धा झालेलं आहे. आणि हे काका आहेत, यांचंच घर आहे हे. आणि हे किचन आहे.
फ्रेंड्स, तर बघा हे मावशीचं किचन आहे आणि आज माझ्या मावशीच्या घरी वास्तुशांतीची पूजा आहे. तर हे असं किचन आहे त्यांचं.
इकडे ये. तू पण हा हे करत.
आणि ही बघा, ही पण आमची मावशी आहे.
हो, बाय.
खूप सुंदर. चिमणी चिमणी. आणि हे बघा आमची वहिनी बघा. आणि दादा हाय. मावशी कुठे गेली? वाव, छान ना. कधी आली तू? हा हे मावशी इकडे. हाय फ्रेंड्स, तर बघा ही माझी मावशी आहे आणि हिचं हे घर आहे आणि वास्तुशांती आहे आज घराची. हा देवाचं दाखवलं. तर हे बघा, आणि हे काका का मावशीचे मिस्टर, हे ह्यांचं घर आहे.
समर्थांची.
हा समर्थांच्या कृपेने आज एवढं छान घर घेतलंय बघा ह्यांनी. आणि आमचे वडील बघा जेवायला बसले.
भाडणे घेतलं ना ते.
हा आणि हे बघा महेश पाबरकर ब्लॉगर, माझा भाऊ.
हॅलो.
तर बघा फ्रेंड्स, आजचं जेवण पूजेचं, आमची काकू जेवायला बसली. आणि आमचा भाऊ बघा, हा मोठा भाऊ बघा आमचा, आणि ही भाऊजय आणि ही त्यांची कन्या. तर हे बघा सगळे जेवायला बसलेत.
हाय.
पाणी मस्त आहे ना इकडं, फास्ट आहे.
तर बघा फ्रेंड्स, आजचं जेवण असं आहे. आणि हा बघा माझा भाऊ जेवायला बसलाय, इकडे बघा.
तर बघा फ्रेंड्स, मी जेवायला बसलेले आहे. जेवणामध्ये होती व्हेज बिर्याणी आणि गाजर, बटाटा आणि पनीर. खूप छान असं व्हेज बिर्याणी होती. आणि आज कसा संडे आहे, संडेमध्ये कसं आपल्याला, तुम्हाला तर माहिती आहे फ्रेंड्स, आपला जास्त तडका कसा नॉनव्हेजवरती असतो आणि दणका पण असतो, त्याच्यामुळे आपल्याला काही व्हेजमध्ये एवढं हे नाही आहे, पण तरीसुद्धा पूजेला आलो आहे. तर श्री स्वामी समर्थ आणि देवाला नमस्कार करून मी जेवायला बसलेली आहे. असं काही नाही आहे, म्हणजे जिथे पूजा असेल तिथे जेवतो व्हेज, असं काहीच नाही आहे आपलं. पण तरीसुद्धा जे काय आपले वार ठरलेले असतात, शुक्रवार, रविवार, ह्या दिवशी आपल्याला नॉनव्हेजची आठवण येते आणि मला ते जेवण पाहिजेच असतं, त्याशिवाय काही घास उतरत नाही गळ्याच्या खाली. आणि हा आहे बाहेरचा बाहेरचा परिसर आहे. तर हे रोड टचच आहे, त्यांची बाल्कनी रोड साईडला येते. आणि हा एरिया तुम्हाला माहीतच असेल, जर तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल तर हा कुठला एरिया आहे तो तुम्हाला कळेलच. आणि हे बघा त्यांचा एंट्रन्स गेट, दरवाजा त्यांचा, तर खूप छान असं त्यांचं नावसुद्धा घातलेलं आहे दरवाजावरती आणि खूप मस्त असं अप्रतिम बनवलं आहे. तर आपलं समर्थांच्या कृपेने मावशीचं माझ्या खूपच छान झालेलं आहे आणि तिच्या आशीर्वादाने, आपलं तुमच्या आशीर्वादाने म्हणता येईल, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपलंसुद्धा छोटंसं घर व्हावं माझीसुद्धा इच्छा आहे. होईल होईल समर्थांच्या कृपेने होऊ होण्याची तर आशा मलासुद्धा आहे, पण तुमचा सर्वांचा सपोर्ट होऊ असू द्या माझ्या पाठी. आणि मी सुद्धा असं घर, असं नाही पण छोटंसं राहण्यापुरतं आपल्याला घर घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि स्वामी समर्थ माझी इच्छा नक्की पूर्ण करतील आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करत राहील.
हे माझी वहिनी आहे आणि हे मामी आहे. नाही नाही, वहिनी वहिनी, ताई नाही आहे. मस्तच ग मावशी. तुला पण आलंय हे पाईपचं गॅस आलंय?
तर बघा फ्रेंड्स, हे आहे बेडरूम आणि बेडरूममध्ये मस्त असा आरसा लावलेला आहे आणि खूपच छान बेड आणि सगळीकडे जे लाईट लावलेले आहेत ना त्यांनी एल ई डी लाईट्स, त्याच्यामुळे एकदम छान असं फिनिशिंग वाटतंय घराचं, फर्निचरचं मेन मेन म्हणजे फर्निचर असं छान दिसतंय. आणि हे आहे बाल्कनी बाहेरची, तर खूपच छान फर्निचर बनवलेलं आहे आणि काकांच्या चॉईसनुसारच झालं असेल मला माहिती आहे. आणि हे हॉल आहे, हॉलमधलं सुद्धा सिलिंग बघा, सिलिंगला पण छान असं बनवलेलं आहे आणि सगळीकडे lights, L E D lights लावल्या, त्याच्यामुळे अजूनच छान दिसत आहेत. पंखे सुद्धा नवीन आहेत आणि आता सगळे पाहुणे नमस्कार करायला येत आहेत.
दोन दोन हा दोन
नाही.
उड्या मारतोय, घ्या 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 मला घ्या.
घ्या घ्या घ्या, चला नुसतं घ्या, उड्या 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 उड्या. हा चला, झोप नाही झाली, चल ये. तर बघा फ्रेंड्स, आता आम्ही निघालो घरी जायला, पण मगाशी तुम्हाला मेन जो एंट्रीचा गेट आहे तोच दाखवायला विसरले, त्याच्यामुळे मी आत्ता तुम्हाला तो गेट दाखवते मेन एंट्रीचा. मगाशी कसं घाईघाईत आम्ही गेलो निघून आतमध्ये, तर हा आहे त्यांच्या बिल्डिंगचा जो मेन बाहेरचा गेट आहे तो. आणि हे आपले उमेदवार मतदानाला उभे आहेत, तर तुम्ही नक्की वोट करा. आणि आता आम्ही निघालोय घरी आणि मम्मी आणि काकी होती मॅचिंग त्यांची दोघींची, का ह्या मोठ्या काकीची पण आहे, पण तिला ॲक्च्युली तिच्या सुनेच्या घरी बड्डेला जायचं होतं, माहेरी सुनेच्या, त्याच्यामुळे मग तिने ती मॅचिंगची साडी न घालता चांगली साडी नेसून आली आहे. आता आम्ही निघालोय घरी जायला आणि काकीला रिक्षात बसवून देणार.
फ्रेंड्स, तर आता आम्ही वास्तुशांतीवरनं आलेलो आहे. ती माझी मावशी आहे, माझ्या बही मम्मीची चुलत बहीण आहे. तर तिच्याकडे आज वास्तुशांती होती, तर आम्ही आज वास्तुशांतीला गेलेलो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. आणि हिने बघा काय लावली आहे, हे बघा मशेरी लावली आहे.
मशेरी.
तर आपण आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
तुला असू दे, बायको होते काय बाई.